नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण मागं मी एक व्हिडिओ टाकला होता की टमाट्यामध्ये मी आपलं डीके चॅम्पियन हे ट्रॅक्टर मारलेलं होतं, परंतु आता शेतकऱ्याची डिमांड बघता तर शेतकऱ्यांनी डबल आपल्याला टमाट्याच्या वावरात बेड मारायला आपल्याला डबल बोलवलं आहे. आता मी तुम्हाला दाखवतोय मागचा मागचा कॅमेरा चालू करून आपण पहिले माती कशी लावली होती, आता बेडच्या म्हणजे ट्रॅक्टरच्या साहाय्याने डबल माती कशी लावतोय, तर पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला बघणार आहे चॅनलमध्ये म्हणजे टाकणार आहे. तर चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ किंवा शेतकऱ्याच्या मुलाखती किंवा शासनाच्या नवनवीन योजना आपल्या यूट्यूब चॅनलवर मी देतच असतो. तर आता मी मागचा कॅमेरा चालू करून तुम्हाला दाखवतोय. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा प्लॉट आता सव्वा महिन्याचा लगभग लगभग होत आलेला आहे आणि शेतकऱ्याला किती महिने झाले? शेतकरी मित्रांनो, आपल्या ट्रॅक्टरच्या साहाय्यानं माती लावल्याच्या नंतर हे टमाटे इतके वाढले की असं वाटतंय की हे तीन हप्त्याचे टमाटे काय, परंतु शेतकरी मित्रांनो हे पंधरा ते वीस दिवसाचे टमाटे आहे आणि ह्या टमाट्याला आपण पहिले माती लावली होती. तर मागचा व्हिडिओ कोणी बघितला नसेल तर मागचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर मी टाकलेला आहे, तर नक्की तुम्ही जाऊन व्हिडिओ बघा. तर शेतकरी मित्रांनो, आता डबल आपण अशी माती लावून देतोय त्या शेतकऱ्यांना. तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे माती म्हणजे कसं की आपला अडीच फूट रोट्या असल्यामुळे सारखी जी वगळी आहे सारखी राहते, अशी चिवळ होत नाही, जेणेकरून शेतकऱ्यांना बांबू किंवा टमाटे तोडायला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. आता तुम्ही बघू शकता की आता हे दोन बेड मी मारलेले आहे आणि जे बेड मारले नाही त्या त्याचा व्हिडिओ दाखवतो. हे बघू शकता तुम्ही, या अशा प्रकारे आपल्या पहिले झाली होती, माती लावली होती आणि आता असे मस्त झालेले आहे, जेणेकरून शेतकऱ्याला लगेच आता याच्यानंतर दम्मादम्माने हळूहळू बांबू लावता येईल. आता पलीकडचा एक प्लॉट आहे, म्हणजे दोन टप्पे करायला आहे, जेणेकरून भावाचा किंवा तोडाचा ऍडजस्टमेंटसाठी शेतकऱ्याने नियोजन केलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता की आपण अशी माती लावलेली आहे. मित्रांनो, आता ह्या ह्या प्लॉटमध्ये काय झालं की याच्यात बी ट्रॅक्टर मारायचं होतं, परंतु झालं असं की आपले शेतीची कामं प्लस शेतकऱ्याला वाटत वाटलं होतं की आपण नंतर मारू, परंतु याच्यामध्ये काही आता आपल्याला ट्रॅक्टर मारता येणार नाही, जेणेकरून टमाट्याच्या फांद्या बाहेर आलेल्या आहे आणि चाक म्हणा किंवा रोटे आपला माती एवढा लावतो की ते फांद्या तुटन किंवा टमाट्याला इजा करील, त्यानुस त्या अनुषंगाने आपण याच्यात मारत नाही. शेतकरी मित्रांनो, आपण ट्रॅक्टर मारल्याच्या नंतर शेतकऱ्याकडून त्यांचा प्रतिसाद किंवा त्यांचा संवाद सुद्धा आपण साधणार आहोत, जेणेकरून ट्रॅक्टर कितपत मारणं योग्य आहे किंवा नाही, आणि तुम्हाला जर मारायचा असेल तर मला नक्की संपर्क करू शकता, आपण शेवटला संपर्क साधू शकतो. आता हे तुम्ही बघू शकता की डी के चॅम्पियन हे ट्रॅक्टर आहे, अडीच फूट हे ट्रॅक्टर आहे आणि याचं तुम्ही बघू शकता की आपलं डी के चॅम्पियन हे ट्रॅक्टर आहे, ओम ॲग्रो इक्विपमेंट इथून आपण घेतलेलं आहे. चांगल्या प्रकारचं हे काम करतं, मेंटेनन्स खूप कमी आहे.
अशा प्रकारे हा रोट्या उचल पण चालतो आणि बेड पण करतो.
जोपर्यंत टमाट्याला फुटवे नाही तोपर्यंत चालतो मला.
नाही, बरोबर आहे, जोपर्यंत फुटवे नाही तोपर्यंतच आपण मारतोय ना. तर शेतकरी मित्रांनो, पूर्ण आपण प्लॉट मारल्याच्या नंतर शेतकऱ्याची संवाद साधून तुम्हाला नक्की मी प्रतिक्रिया देणार आहे.
शेतकऱ्याची काय प्रतिक्रिया?
तर धन्यवाद.